अरे इथेच काय करायला लागला लवडा, पाठी बघ ना, पाठी लवकर वरती वरती. लोअर रणगाडे इथे ठेवलेले आहेत एक, आणि ते आपल्या शिवरायांची छोटीशी एक मूर्ती ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराज आपले. आणि इथे खेकड्यांचे अंगुठे वगैरे आहेत, यांचा कोणी मर्डर मिस्ट्री मर्डर केलाय काय माहिती एक तरी. आणि हा खूप मोठा परिसर आहे, तुम्ही बघू शकतात. आणि याच्यामध्ये बोललं की आपला आवाज आतमध्ये गुंजतो, जसं मी आता बोलतोय तसा आवाज आतमध्ये गोल गोल फिरायला लागलाय. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आणि राहुलचा आजचा सफर असणार आहे मस्तपैकी आपला Asava Fort, जे पालघर जिल्ह्यामध्ये आपला बोईसरमध्ये बारीपाडा या गावामध्ये आहे. तर भाई इथे कसं जायचं, कसं यायचं, सगळ्या गोष्टी कशा असणार आणि इकडचं ट्रेक जे आहे ते मीडियम लेवलचं आहे आणि खूप अतिशय मस्त ट्रेक आहे, एकदम भारी. आणि तुम्हाला इथे येण्यासाठी किती खर्च, कसं येण्या येण्याचा मार्ग आहे, ए टू झेड सगळी माहिती देणार आहे. आणि सध्या आता एक वाजण्यात आला आहे आणि भाई आमचा ट्रेक एक वाजता चालू होणार आहे, तुम्ही बघू शकतात. तर भाई फर्स्ट टाईम आम्ही कुठे दुपारी ट्रेक चालू करतोय, तर बघूया आता पुढे जाऊन कसं काय होतं आणि तुम्हाला पुढच्या पण माहिती देत असतो मी की आम्ही इथे कसं आलो आणि तुम्ही कसं येऊ शकतात वगैरे ए टू झेड. तर चला मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकतात, इकडे डोंगर समोरच आहे आपला, हा Asava Fort आहे आपला, याला असावा दुर्ग किल्लाही म्हणतात. तर चला आपण आज ही ट्रॅक कंप्लीट करायची आहे. मित्रांनो बारीगाव येथे सर्वात आधी आपल्याला यायचं आहे आणि बारीगावच्या इकडनं आतमध्ये ट्रॅक सुरू होतो. इकडे येण्याचे फक्त वीस रुपये टमटमने लागतात, रिक्षावाल्यांना विचारायचं नाही भाई. तर मित्रांनो इकडनं आपण आलो तर तुम्ही बघू शकता जागोजागी असे लावलेले आहेत काही काही ठिकाणी दुर्गा असावा किल्ल्याकरिता जाण्यासाठी. तुम्ही बघू शकता हा छोटासा पूल बनवला आहे, तिकडनंच आपल्याला चालत जायचं आहे. आणि जसं की आम्ही तिकडनं पण राईट घेतलेलं मेन रोडच्या इकडनं आतमध्ये आलो, हा पण मस्त राईट घ्यायला लागते. तर इकडनं फायनली ट्रेकची सुरुवात होते. आता एक वाजलेत कम्प्लिटली आमचे. तुम्ही बघू शकतात इथे पुढे जरा वरती आलो की जस्ट समोर पण इथे लावलेलं आहे कसं जायचं दुर्ग असावा भाई. खूप कमी लोक दिसायला लागलेत because आमचं टायमिंगच वेगळं आहे. आज तेरा जुलै आहे भाई दोन हजार पंचवीस आणि सध्या एक वाजतायत. आणि कसं आलो भाई हे जाम डिफिकल्ट झालेलं थोडं रिक्षावाल्यांसोबत, बेफालतू वीस रुपये पण गेले. आणि काही रिक्षावाले असे पण भेटतात ज्यांना काही माहीत नसतं, ते तुम्हाला बोलतात आ जाओ बैठो बैठो छोडेंगे छोडेंगे, हां पता है मेरे को पता, आसा आसा उधर उधर. आणि भोसडीच्यांना माहीत काय नसतं भाई. ही एक गोष्ट आहे, अशा वाल्यांसोबत बसूच नका जे जास्त फोर्स स्वतःहून करतात.
तर मित्रांनो, मी आसावा फोर्टला ऑलरेडी आलेलो आहे, बट खूप वर्षानंतर येतो आहे. तर बोईसरला उतरल्यावरती रेल्वे स्टेशनवरती भाई त्या तीन चाकीवाल्या रिक्षामध्ये नाही बसायचं, त्या डमडम असतात ना गावाल्या भाई, त्या गाड्यांमध्ये पुढे जायचं. म्हणजे स्टेशनला उतरलो ना थोडं पुढे जायचं राईट साईडला, आणि भाई नवापूर नाका आहे थोडंसं पुढे, स्टेशनच्या इकडनं लेफ्ट साईडच्या इकडनं पुढे जायचं, नवापूर नाका आहे, कोणाला पण विचारायचं. आणि नवापूर नाक्यावरनं वीस वीस रुपये शेअरिंग भेटते, बारीपाडा गाव येते, आणि तिकडनं चालत आतमध्ये यायचं. मग आपल्याला दुर्ग आसावा जाण्यासाठी एकदम सिम्पल मार्ग भेटेल, पैसे कमी खर्च होतील. आमचे बघ ट्रेनचे तीस रुपये गेले, काकांना वीस रुपये दिले, पन्नास रुपयामध्ये फोर्टला पोचलो आम्ही. आणि घरचं भाडं वेगळं, हे ट्रेनचं सांगतो फक्त. मग घरचं पकडलं तर पस्तीस रुपये ते रिक्षाचे, हे पन्नास, एटी फायमध्ये इथे पोचलो आहे. आणि आता फोर्टचं ट्रॅकिंग आम्ही सुरू करतो आहे. मस्त थकवा जाणवला आहे आणि मजा पण यायला लागले. तर चला आता बघूया, जास्त डिफिकल्ट नाही, मीडियम आहे. बाकी चला. तुझ्याने वेगळंच प्रेम आहे वाटतं त्याला कॅमेराला. याला घाबरवतो थोडंसं.
की आपण बरोबर रस्त्यावर चाललोय पुढे.
लवडे घाबरायचं होतं तुझी. काही ठिकाणी असं भीतीसारखं वातावरण निर्माण होते आणि वाकून जायला लागते. काही ठिकाणी तर खूपच जास्त वाकायला लागते भाई. आणि सध्या पाऊस नाही, काही नाही, आणि सध्या म्हणजे असं संध्याकाळचे टाईम पण नाही झाले, एक तीस झालेत, एक वाजून तीस मिनटं. मला वाटते जर रिटर्न आम्ही पाच वाजता, साडेपाच सहा वाजता करू, आणि पावसाचा टाईम झाला एवढ्या कालोखामध्ये तर भाई तित्तर उड जाएंगे हमारे.
म्हणजे वरती गेल्यावर आपले फक्त एक तास असेल वरती आराम करायला, मग लगेच निघायला लागेल, नाही तर कालोख झाला की रस्ते पण माहीत नाही पडणार की कुठून कुठून आलेलं आपण.
अरे आरामात निघ, काय टेन्शन नाही आपल्याला. लेट आलं लेट निघायचं आणि काय. हे काही थोडा आतमध्ये आल्यावरती असे घनदाट जंगलसारखं येते आणि याच्यात थोडं भारी वाटते. आणि आपल्यासोबत हितेश भाई पण आहे तिथे.
हाय.
भाई माझ्यासारख्या अशा हाफ चड्डा घालून येऊ नका, आणि आले तर भाई हिमगंगेत तेल नाही तर ओडोमस लावा, नाही तर मच्छर पप्प्या घेतील. खूप टायमानंतर मला हाफ चड्डीवर पप्पा भेटल्यात आणि इरिटेट झालो पप्प्यांमुळे मी. हो बाकी ज्यांना सवय नसते त्यांना हे मस्त हिडन फोर्ट चांगलं आहे ट्रेकिंगसाठी, मीडियम रेंजमध्ये आहे. हा निसर्ग.
हो, फायनली तुम्ही बघू शकतात, पहिला डोंगर एकदम छोटा चढलो, तो आला सेकंड इकडचा आणि हा थर्ड लास्ट डोंगर आहे भाई. ह्याच्यानंतर आपण फायनली अशेरी फोर्टला पोहोचू. आणि अशी अशी चढण सुरू झाले, त्यामध्ये मला लगेच थकवा लागते, because काय काम धंदे करत नाही, घरी बसलेला असतो आलशीसारखा, त्यामुळे थकतो पण लवकर भाई. हे इथे थकत नाही आपला, पण मी लवकर थकून जातो. तरी पण तुम्ही बघू शकतात हे रस्ते एकदम चढणीचे खतरनाक वाटतात मला, हे दमून टाकतात मित्रांनो मला. अय्यो, हे बघा, मग इथे कोणाचा तरी आयफोन पडलेला आहे बहुतेक. अय्यो. हां, तर फायनली पाठीस तुम्ही बघू शकतात, आम्ही खूप मेहनतीने अशेरी फोर्टला पोहोचलो आहे. एक ते दोन तासाचा ट्रॅक आहे मित्रांनो. इथे पाट्या पण लागलेल्या आहेत आणि हा जरासा चढलो की तो एंट्रन्स द्वार आहे भाई माझ्या मते. आणि हा इकडचा बोर्ड आपोआप हवेने तुटला वगैरे, नैसर्गिक आपत्ती झालेला आहे. बाकी आपण आता फायनल ट्रेकवरती आहोत आणि वरती पोहोचणार आहोत. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. हा अतिशय सुंदर नजारा तुम्ही बघू शकता तिकडनं. आपण एखाद्या फोर्टवरती पोहोचण्यासाठी केलेला कष्ट जो असतो ना, तो जेव्हा पोचायला येतो जवळ असतो. जसं की हा अशेरी फोर्टचा तुम्ही बघू शकता दरवाजा इथेच आहे आणि भिंत दिसते आणि आम्ही पोचलेलो आहे. त्या प्रकारे खूप आनंदाची बातमी सारखं आहे ते. जय जय महाराष्ट्र माझा, अवघा महाराष्ट्र माझा. मित्रांनो, सर्वात आधी जेव्हा तुम्ही वरती येता ना, तुम्हाला इथे छोटासा एक तोफ बघू शकता तुम्ही, लोअर रणगाडे इथे ठेवलेले आहेत एक, आणि इथे आपल्या शिवरायांची छोटीशी एक मूर्ती ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराज आपले. आणि आसावा फोर्टवरती आल्या आल्या सर्वात आधी तुम्हाला हे बघण्यात भेटते.
आणि त्याच्यानंतर पुढे त्या साईडला तुम्ही बघू शकता एक विहीर पण आहे, तिकडे खूप सारे लोक बसले आहेत, आंघोळ वगैरे नाही करत आहे बहुतेक. आपण आता पुढे जाऊन बघूया. आणि इथे झेंडे वगैरे लावलेले होते जे म्हणजे खूप सारे हवा वगैरे मुले तुटून गेलेत आणि खूप सारे लोक इथे येतात. हा एक हिडन प्लेस आहे भाई असं वाटते, खूप लोकांना माहिती नाही या जागेबद्दल. तर आज नंतर अजून काही लोकांना माहीत पडेल आणि आपण तुम्हाला फिरवतो पूर्ण Asava Fort कशा प्रकारे आहे आणि कशा प्रकारे नाही. हे दाखवा असं इकडनं, छोटं आलं पण दाखवा, छोटं आल्याकडे पण तर चालत चालत छोटं आल्याकडे. अमेरिका ती आल्यावरती तुम्हाला रणगाडा दिसतो. त्याच्यानंतर तुम्ही सरळ या साईडला येणार तर तुम्हाला हे बांधीव टाके दिसते. इथे पाणी साठवलं जायचं आणि गडाचं बांधकाम वगैरे नाही तर इथे जे राहत असतील ते आंघोळ वगैरे डेलीच्या बेसिस कामांमध्ये वापरण्यासाठी इकडे जे जमा होत असेल ते पाणी वापरत असतील आंघोळी वगैरे या सगळ्या गोष्टींसाठी, असं मला वाटते बहुतेक तरी. आणि हा खूप मोठा परिसर आहे, तुम्ही बघू शकतात. आणि याच्यामध्ये बोललं की आपला आवाज आतमध्ये गुंजतो, जसं मी आता बोलतोय तसा आवाज आतमध्ये गोल गोल फिरायला लागलाय. एक टाकी तिकडे, ते पिण्याचे टाके आहेत, त्या साईडला पण आपण जाऊया. सध्या तुम्ही बघू शकता तिकडनं आपण खाली उतरू शकतो आणि आता आम्ही तिकडनं खाली उतरण्यासाठी जाणार आहोत. इकडनं मार्ग पण दिलेला आहे असा या साईडने. हा तुम्ही बघू शकतात मित्रांनो, इथे बोर्ड पण लावलेला आहे. काय लिहिलं आहे इथेच?
बांधीव टाके.
<laughs> बांधीव टाके लिहिलेला आहे मित्रांनो. आणि आता आपण इकडनं खाली जाणार आहोत. आणि या साईडचं तुम्ही बघू शकतात मौत का कुवा आहे भाई. इकडनं एकदम खतरनाक दरीसारखं आहे. तोच तिकडे काढले आता खतरनाक लागायला लागले.
तेच तर बोललो की घाल शूज.
बोललो कुठे अजून काढायला लागलं तर. तर या शिड्यांनी आता फायनली आम्ही खाली जाणार आहोत. तुम्ही बघू शकता या त्या टायमातल्या शिड्या आहेत. आणि इथे साप वगैरे खूप सारे किड्यांचा पण लक्ष द्या. मी इथे साप पण बघितलं.
आता
हा
शिड्याची जवळ नाही ना?
नाही नाही घाबरू नको बाळा, ये सावकाश. आम्ही खाली उतरलो. तुम्ही बघू शकता इथे पाण्याचा साठा यावेळेस खूप कमी प्रमाणात आहे, because आपल्या वसई विरारमध्ये मुसळधार पाऊस पडलेला नाही आहे जुलै महिन्यात सुद्धा, आणि पाऊस हा दर दिवसेंदिवस कमी होत चालला आहे. त्यामुळे तुम्ही इथे बघू शकतात इथे खेकड्यांचे अंगुठे वगैरे आहेत. त्यांचा कोणी मर्डर मिस्ट्री मर्डर केला आहे काय माहिती. आणि तिकडे एक मोठा खेकडा आहे, तो दिसणार नाही सध्या, आपल्या गोप्रोने झूम नाही होत, ते असलं भारी आलं. आणि याच्या आतमध्ये नक्कीच साप असेल, ही हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे भाई, माझी गॅरंटी आहे. हा
बस.
अरे इथेच काय करायला लागला लवडा? पाठी बघ ना, पाठी लवकर वरती वरती चुत्या वरती वरती. अरे पाठी बघ केवढा मोठा साप होता तिकडे.
एवढं तू घाबरव खाली,
फट्टू भाय.
पण एवढा नाही घाबरला, समजलं का?
मग लगेच क्विकली कसा पाठी बघितला नाही, धावत आला भाई. यो बघा घाबरट. घाबरला नाही तू?
नाही.
हा डरतो काय भाई? गांड फटी आहे, झूट बोलतीये. खोटं बोलू नको, धगधग होते तिकडे. मित्रांनो फायनली तुम्ही बघू शकता तिकडे रणगाडा होता, तिकडनं आम्ही गेलो ती विहीर आणि हे पिण्याच्या टाक्या होत्या. हे आजच मित्रांनो पोरांनी साफसफाई केली या टाकीची, because पावसाचं शुद्ध पाणी याच्यात जावं आणि जे पर्यटक कधी कधी बॉटल कमी आणतात, पाण्यास पाण्यास कमतरता होते, तर ते इकडनं पाणी पिऊ शकतात. पण काही लोक आंघोळ करतात. तुम्ही विचार करू शकतात, गड किल्ले प्रेमींनी आज खूप मेहनतीने हा ही साफसफाई केली आहे, आम्ही पण बघितली ती. तर कृपया करून आंघोळ करू नका गडावरती. असे तुम्ही ये येणार ना तर अशा जागेवर प्लीज आंघोळ करू नका. लोक पिण्यासाठी वापरतात हे सगळं पाणी, तर खूप चांगलं वाटत नाही. आणि जर त्या लोकांनीच बघितलं तर त्यांना आवडणार नाही. आणि काही जर खतरनाक असतील तर दोन चार फटके पण पडू शकतात तुम्हाला. मी तर भाई जर साफ केलेलं असेल आणि कोण आंघोळ करून असं घाण वगैरे करणार असेल तर भाई मी तर भाई मस्त, मला तर असं वाटतं त्या कानफडीत दिलं पाहिजे. बाकी अदर तुमचा इश्यू, आंघोळ करायची करा, पण अशा ठिकाणी जो पिण्यात वापरण्यात नाही येणार आहे पाणी वगैरे, तर हे सगळं कुंडातले पाणी ऑब्व्हियसली आम्ही पण जेवढ्या फोर्टवरती जातो ना मोस्टली तर आम्ही पिलंय. काय रे हितेश, बरोबर ना?
हा.
मोस्टली आम्ही इकडचेच पाणी पितो, because कारण आमच्या बॉटल नेहमी संपतात आमच्याकडनं. खूप वेळा अशा अशा घटना होतात. बाकी काही नाही, तुम्ही बघू शकता आसावा फोर्टवरती पाण्याचे दोन टाके आहेत. तिकडे ती एक विहीर सारखं होतं खूप मोठं, आणि तिकडे रणगाडा होता एक छोटासा आणि एक मोठा रणगाडा होता. आणि वास्तूचे अवशेष असं एक बोर्ड लावलेला आहे इकडे मित्रांनो. अजून काही असेल तर बघूया आपण या दुर्ग अशेरीवरती. तर आपल्या चॅनलवरती बनून राहण्यासाठी आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. राहुलचा हा सफर असंच कंटिन्यू असेल. चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा तुम्ही. तर फायनली मित्रांनो अशेरी फोर्टवरती पाऊस पडण्यात आलेला आहे, पण सध्या आता चार वाजण्याचा टाइम झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता काळोख आणि पूर्ण फोर्टवरती कोण नाही, भीतीचा वातावरण निर्माण झालेलं आहे आमच्यामध्ये काही थोडंफारसा तरी, म्हणजे कसं खाली उतरण्यासाठी, बाकी टेन्शन नाही आहे. आपण रेनकोट वगैरे कॅरी नाही केलं. माझं इच्छा होती की ट्रॅकिंग करताना पाऊस पडला पाहिजे होता, पण पाऊस लेट पडतोय, नो इश्यू, बट मजा खूप येते ना भाई. इकडे खाली या साईडला गेलेलो नाही आम्ही, तर या साईडला जाऊन बघून घेऊया की इथे काय नाही यार, इथे तर तेच आहे बांधीव टाके, या साईडला गेलेलो. तर फायनली मित्रांनो आता आम्ही घरी निघतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर घरी निघतोय. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब. जय महाराष्ट्र.